बातमी सांगलीची आहे. सांगली जिल्हा परिषदेला तीन एसी शववाहिका मिळालेल्या आहेत. ग्रामीण भागात मृतदेह नेणार नेण्यासाठी आता या एसी गाड्यांचा वापर करण्यात आलेला येणार आहे. या ॲम्ब्युलन्सचा वापर करण्यात येणार आहे. तसंच पालकमंत्र्यांच्या हस्ते या एसी गाड्यांचं लोकार्पण सुद्धा करण्यात आलेलं आहे. एखाद्या वेळेस तालुक्याच्या ठिकाणावरून गावापर्यंत शव न्यायचं असेल तर या एसी शववाहिकेचा वापर करता येणार आहे आता. त्याच्यामुळे सांगली जिल्ह्यात आता तीन एसी शववाहिका परिषदेकडे दाखल झालेल्या आहेत.
याच्यामध्ये हे ह्या ज्या तीन शववाहिका आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून स्टेटच्या निधीतून आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. त्याच्या परिचालनाचे देखील निर्देश आम्हाला लवकरच प्राप्त होतील. एक चांगलं उपक्रम आरोग्य विभागाने राबवलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या नियंत्रणाखाली आम्ही इथून पुढचं त्याचं देखील संचालन व्यवस्थित करू.
कुठं या वापरात येणार आहेत किंवा कुठं आपण
याच्यामध्ये आमचे निर्देशन आम्हाला लवकरच प्राप्त होईल. किती लोकसंख्येच्या भागात कशा पद्धतीने त्याचं ड्रायव्हिंग करायचं त्यानुसार आम्ही ते करू.
वैशिष्ट्य काय आहे या गाड्यांचं?
विशेषतः हे वातानुकूलित आहेत आणि बॉडीचं डिकम्पोजिशन वगैरे होऊ नये यासाठीच्या वेगवेगळ्या त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स केलेले आहेत.